नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला संक्रांती स्पेशल जिभेवर विरघळणारे असे तिळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. चला आपण आपण आता तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तिळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, पावणा वाटी मी गूळ घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे, दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे, एक चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. हे बघा, थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये टाकूया. रवाळ वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, ह्या पद्धतीनं असं वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यानंतर गूळ टाकायचा आहे. त्याच्यानंतर मिल्क पावडर टाकायचे आहे, याने लाडूला माव्यासारखी टेस्ट येते. त्याच्यानंतर वेलची पावडर, त्याच्यानंतर हे तूप. हे बघा, आता आपल्याला मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण वाडग्यामध्ये टाकूया. हे बघा, मी वाडग्यात काढून घेतलेलं आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया.
हे बघा, बिना पाकाचे लाडू तयार झालेले आहे, ते पण मिक्सरमध्ये बनवलेले आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. या संक्रांतीला तुम्ही नक्की बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.